10 वर्षांपूर्वी उत्तराखंडमध्ये पूर आला होता हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यात अनेक जण स्वतःचे जीव गमावून बसले, अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली आणि कित्येकांचे जीवन विस्कळीत झाले. मात्र या 10 वर्षांच्या काळात एखादा व्यक्ती त्या पुरातून वाहून थेट महाराष्ट्रात येऊन पोहोचला आणि तोही आता जिवंत आहे असं सांगितलं तर कोणाला खरं वाटणार नाही. मात्र हे खरंच घडलंय. तर झालं असं की उत्तराखंडमधून तब्बल 10 वर्षांपूर्वी पुरात वाहून महाराष्ट्रात आलेला एक व्यक्ती छत्रपती संभाजीनगरमधील वैजापूर येथे मंदिरात पुजारी म्हणून काम करू लागला. या काळात मंदिरात चोरी करणाऱ्या चोरट्यांनी त्यांचं नाव घेतल्याने त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आला. या दरम्यान या चोरीच्या आरोपाने मानसिक संतुलन बिघडलं आणि पोलिसांनी त्यांना उपचारासाठी 2021 मध्ये येरवडा मनोरुग्णालयात दाखल केलं. डॉक्टरांनी तब्बल 4 वर्ष त्यांच्यावर उपचार केले, त्यांना बरं केलं. त्यांच्याकडून त्यांचं घर, गाव, शाळेची माहिती काढून घेतली. त्यांचं नाव शिवम असे आहे असं कळालं आणि उत्तराखंडमधील इर्जिन नावाच्या छोट्या गावात त्यांचा जन्म झाल्याचंही कळालं. त्यांच्या बोलण्यातून आणि माहिती देण्यावरून गुगलवरून त्यांची सगळी माहिती आणि गाव रुग्णालयानं शोधून काढलं. रुग्णालयानं नातेवाईकांशी संपर्क साधून कित्येक वर्षांनी बेपत्ता झालेले ते सापडल्याचे कुटुंबाला सांगितलं. त्यावेळी कुटुंबाच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहिले. रुग्णालयाने त्यांच्यावर दाखल झालेला चोरीचा खोटा गुन्हा न्यायालयाच्या आदेशाने मागे घेण्यात यश देखील मिळवलं. शिवम यांना त्यांचे कुटुंब पुन्हा एकदा परत मिळाले आणि कुटुंबाला त्यांचा हरवलेला सदस्य.